नमस्कार मित्रांनो, मी BALAJI KEKAN. आपण माझ्या BALAJI KEKAN या युट्यूब चॅनलवर आहोत. आपण आजपासून एक नवीन एक सिरीज घेऊन येतोय, जी सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. ती सगळी तुम्हाला प्रत्येक दोन तीन दिवसामध्ये एक व्हिडिओ असा असेल, त्यासाठी सगळेजण पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट्स करा. नमस्कार. त्या विषय म्हणजे त्या सिरीजचा विषय असा आहे, कारगिल. कारगिल युद्ध हे भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमा संघर्षामध्ये सर्वात आणि प्राणघातक, सर्वात मोठे आणि प्राणघातक संघर्ष होता. कारगिल युद्ध एकोणीसशे नव्याण्णव मध्ये घडले व ते जवळजवळ दोन महिने चालले. कारगिल हे कारगिल हे एक जिल्हा आहे आणि एकदम बॉर्डरचा एरिया असल्यामुळे, एरिया असल्यामुळे इथं अनेक वेळा संघर्ष, म्हणजे दर एक आठ दिवसाला संघर्ष असतो आणि कंटिन्यू संघर्षाचं ठिकाण राहिलेलं आहे कारगिल म्हणजे आजपर्यंत पण. पाकिस्तानी सैनिकांनी त्यावेळी एकोणीसशे नव्याण्णव ला घुसखोरी केली होती त्याच्या कारगिलमध्ये. कारगिलमध्ये म्हणजे सिमला समझो समझोत्यानुसार एक थंड हिवाळीच्या दिवसामध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोन राष्ट्र तिकडून ते पाकिस्तानचे सैनिक आणि आपले सैनिक हे दोघांचे तिथं पोस्ट आहेत. त्या पोस्टवरून ते थंडीच्या दिवसामध्ये असं सिमला समझोत्यानुसार असं झालं होतं की थंडीच्या दिवसामध्ये ते खाली येणार आणि नंतर उन्हाळा जसा चालू होईल तसे ते वापस जाणार. पण ते ठरल्याप्रमाणे व ते आले खाली, आपले भारतीय सैनिक वापस तर आले, पण पाकिस्ताननी जरा ते परवेज मुशर्रफ नावाचा त्यांचा हे होता, त्यांनी थोडंसं हे केलं आणि संघर्ष तिथं घडला त्याच्यामध्ये. तर तो असा विषय आहे. नंतर ते ज्या वेळेला घडलं त्यावेळेला स्थानिक लोकांनी तिथल्या किती आपल्याला साथ दिली किंवा तिथल्या स्थानिक लोकांनी तिथे काय भूमिका निभावली हे पण आपण आपल्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पाकिस्तानी सैनिकांनी केलेल्या गोळीबारामध्ये जवळजवळ भारतीयांचा किती नुकसान झालं किंवा भारतीयांनी जे गोळीबार केला त्याच्यामध्ये पाकिस्तानियांचं काय नुकसान झालं हे सगळं आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर या युद्धामध्ये भारतीय सैन्यांच्या म्हणजे भारतीय सैन्यांनी पाकिस्तानी सैन्यावर कसा विजय मिळवला हे पण आपण पाहणार आहोत. त्यामध्ये या युद्धात अनेक वीर जवान आपले शहीद झाले. ज्या वयात आपण गावामध्ये असतो किंवा शहरामध्ये असतो, ज्या वेळेला आपण म्हणजे ते वय असतं जे टवाळगिरी करणारे असतात ना वय, त्या वयामध्ये त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. प्रत्येक जवान त्यावेळेला म्हणजे जवान एकेका जवानाचं त्यावेळेला वय, ज्या वेळेला आपण ते मी वाचतोय ते याचं पूर्ण कथा किंवा ते जे काही लिखाण आहे त्या कारगिल युद्धावरचं, ते वाचताना अक्षरशः त्या एक चोवीस पंचवीस वर्षाचे युवक आहेत जे देशासाठी शहीद झाले. म्हणजे ज्या वयात टवाळगिरी करणारे आपले मुलं आहेत त्या वयाच्या मुलांनी आपल्याला संघर्षात त्या विजय मिळवून दिला. त्यावेळी आणखी अनेक जवान शहीद झाले आपले. जवळ जवळपास एक शासकीय आकडा जर पाहिला तर काहीतरी साडेपाचशे काहीतरी आहे, पण ते पण आपण पाहणार आहोत किती ऍक्च्युअल किती झाले, काय झाले ते. त्यानंतर देशप्रेम काय असतं, निष्ठा काय असते, राष्ट्रीय एकात्मता, हे सगळं आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण इकडे ज्या वेळेला शहरामध्ये असो किंवा गावामध्ये असो, आपण इकडे निवांत ज्या वेळेला झोपतो ना त्यावेळेला आपले जवान तिथं रात्र रात्र आपल्या ते डोळ्यामध्ये वाता टाकून आपलं रक्षण करत असतात. तर त्यांचं म्हणजे त्यांच्या पण बऱ्याचशा कहाण्या आपण पाहणार आहोत. आपले म्हणजे प्रत्येक जणाचं काय वेगळं वेगळं आहे ते पण पाहणार आहोत. त्यानंतर आपण बरेचसं काय आहे कारगिल युद्धामध्ये शौर्याची कहाणी आहे, शौर्य काय सांगतं ते आहे, राष्ट्रीय एकात्मता आहे, युद्धात देशासाठी लढताना ज्या लोकांनी प्राणाची आहुती दिली, वीरगती प्राप्त झाली, त्यांच्यानंतर त्यांना भारत सरकारने काय काय कुठल्या कुठल्या पदाने सन्मानित केलं, काय झालं ते पण आपण पाहणार आहोत. त्यानंतर सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून आपण साजरा करतो. तर आपण हे आपण आपली ही सिरीज आहे ती सव्वीस जुलै पर्यंत आपण नेणार आहोत. सव्वीस जुलैला आपला जो कारगिल विजय दिवस आहे ते विजय दिवसापर्यंत आपण सिरीज नेणार आहोत आणि विजय दिवसाला आपण या ह्या सिरीजची सांगता करणार आहोत. म्हणजे एवढं आहे. आणि ही सविस्तर माहिती आपण मी तुमच्यापर्यंत एकदम प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला माझी अशी विनंती आहे सर्वांना की सगळ्यांनी ही हा मी येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहावे आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून वगैरे आपल्याला पूर्ण सर्वांनी मला सहकार्य करावं. शेवटी जाता जाता तुम्हाला एक निम विनंती करतो की सर्वजण आपल्याला मला म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली पूर्ण सिरीज पहा. धन्यवाद.